नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक. मित्रांनो, सातत्याने आपण अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्ही सागरामध्ये लो प्रेशर सिस्टीम विकसित होतील आणि त्याचा परिणाम राज्यावर कशा पद्धतीने राहील हे सातत्याने सांगत आलेलो आहोत. अगदी अरबी बंगालच्या उपसागरातील लो प्रेशर सिस्टीमचा चक्रीवादळाचा अंदाज आपण मित्रांनो वीस ऑगस्टला व्यक्त केला होता आणि त्या पद्धतीने अगदी बावीस तेवीस ऑक्टोबरपासून बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर सिस्टीम विकसित झालेली आहे आणि तिचं काल डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर झालेलं आहे. तर मित्रांनो, पुढे जाऊन हे सायक्लॉन म्हणजे सुपर सायक्लॉन होण्याची शक्यता आहे, म्हणजे चक्रीवादळ रूपांतर होणार आहे. आणि या चक्रीवादळाचा परिणाम कशा पद्धतीने राज्यावर होईल या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. मित्रांनो, या संदर्भातले सध्या सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात रान उठले आहे, असं होईल तसं होईल. मित्रांनो, बंगालचा उपसागर हा देशाच्या पूर्वेकडे आहे आणि या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम राज्यावर कसा होईल हे आपण पाहणार आहोत. यापूर्वी सुद्धा आपण व्हिडिओ दिले आहेत, आजही आपण सांगणार आहोत. मित्रांनो, बऱ्यापैकी आग्नेय बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटाजवळ ही लो प्रेशर सिस्टीम विकसित झाली आणि तिचं पुढं चक्रीवादळात रूपांतर, डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर झालं आणि पुढे जाऊन ती चक्रीवादळ तयार होणार आहे. आणि आंध्र प्रदेशची पुनर् पूर्व किनारपट्टी यामध्ये विजयना विजयवाड्याच्या दक्षिणेकडे काकीनाडा आणि मच्छिलीपट्टणम या ठिकाणी ही धडकणार आहे आणि साधारणतः धडकताना ही अधिक तीव्र होणार आहे. त्या ठिकाणी साधारणतः एकशे दहा पंधरा किलोमीटर वेगाने वारे या भागात येऊ शकतात. त्यामुळे संपूर्ण कोस्टल लाईन ही डिस्टर्ब होणार आहे. कोस्टल लाईनवर सं मोठ्या प्रमाणावर आंध्र असेल, तुमचं तामिळनाडू असेल, या भागात पाऊस होणार आहे. मित्रांनो, त्यानंतर ही सिस्टीम आतमध्ये प्रवेश करणार आहे. यामध्ये आंध्र प्रदेशचा इंटरनल भाग, तेलंगणा, तामिळनाडू, त्यानंतर वर उत्तरेकडे जर आपण गेलो तर ओडिसा, छत्तीसगड आणि छत्तीसगडला लागून असणारा जो आपला विदर्भ आहे, विदर्भातील मित्रांनो गडचिरोली, न नंदुरबार सॉरी गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूरचा भाग. त्यानंतर मित्रांनो पश्चिम विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा ही लो प्रेशर सिस्टीम चक्रीवादळ इफेक्ट करणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, वाशिम.
त्यानंतर वर्धा, यवतमाळ या सर्व जिल्ह्यांना सुद्धा याचा इफेक्ट हो अगदी बुलढाण्यापर्यंत याचा परिणाम जाणवू शकतो. त्यानंतर पूर्व विदर्भातील सॉरी पूर्व मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांना सुद्धा याचा इफेक्ट होऊ शकतो. सातत्याने आपण सांगितलेलं आहे की पूर्वेकडील भागावर ही सिस्टीम परिणाम करणार आहे. तर मित्रांनो, या सुमारास साधारणतः आज सव्वीस ऑक्टोबर या सुमारास अरबी समुद्रामध्ये सुद्धा एक लो प्रेशर सिस्टीम विकसित आहे आणि मित्रांनो ती उत्तर करत करत उत्तर पश्चिम दिशेने जात आहे. ती दीर्घकाळ समुद्राच्या सानिध्यात असल्या कारणाने, मुंबईच्या जवळ असल्या कारणाने तिचा परिणाम म्हणून कोस्टल लाईन, पश्चिम कोस्टल लाईन ज्याला आपण कोकण किनारपट्टी म्हणतो, ही कोकण किनारपट्टी डिस्टर्ब होणार आहे. घाटावर पाऊस राहणार आहे. घाटाला लागून असणारा जो समांतर भाग आहे ज्याला आपण पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतो, खाली सोलापूर ते वर धुळेपर्यंत, नंदुरबार धुळेपर्यंत याचा इफेक्ट जाणवणार आहे. मित्रांनो, आज सव्वीस आणि उद्या सत्तावीस तारखेपर्यंत हे दोन दिवस याचा इफेक्ट राहणार आहे. परंतु दोन दिवसानंतर राज्यातील पाऊस फाकणार आहे, राज्यातील पाऊस कमी होणार आहे, दूर जाणार आहे. एक पूर्वेकडल्या लो प्रेशर सिस्टीमकडे खेचला जाणार आहे, दुसरा पश्चिमेकडील लो प्रेशरकडे खेचल्या जाणार आहे. त्यामुळे बऱ्यापैकी अंतर्गत राज्यातील, अंतर्गत महाराष्ट्रातील पाऊस हा सत्तावीस तारखेपासून कमी होईल. मित्रांनो, त्यामध्ये फक्त एक एकोणतीस तारखेला परत एकदा थोडंसं वातावरण खराब होताना दिसतंय. एकोणतीस तारखेला सुद्धा राज्याच्या अंतर्गत भागात थोडासा पाऊस राहील, नाही असं नाही, कारण शेवटी बंगालच्या उपसागरातील लो प्रेशर सिस्टीम ही राज्यावर काही ना काहीतरी परिणाम करणारच आहे. विशेषतः त्याचा प्रभाव हा पूर्वेकडे जास्त असणार आहे आणि म्हणून त्यामुळे एकोणतीस तारखेला परत एकदा आपल्याला राज्यावर ढगाळ वातावरण होऊन हलक्या पावसाच्या शक्यता, मध्यम पावसाची शक्यता निर्माण होत आहे. परंतु फार असा डायरेक्टली इफेक्ट या दोन्ही लो प्रेशर सिस्टीमचा राज्यावर होणार नाही. त्यामुळे फारसं राज्यातील शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे नद्या खळखळलेल्या आहेत आणि अगदी या नद्या चार नोव्हेंबरपर्यंत अधूनमधून खळखळणार आहेत. चार नोव्हेंबरपर्यंत राज्यात बऱ्याचशा भागात पाऊस होणार आहे आणि काही ठिकाणी झालेला आहे. अशा रीतीनं ऑक्टोबरचा जो अंदाज होता मित्रांनो, हा अंदाज आपण बऱ्यापैकी सर्वात आधी व्यक्त केला होता, साधारणतः वीस ऑगस्टलाच की ऑक्टोबरमध्ये पाऊस असतो. आणि पुढे जाऊन मित्रांनो तुम्हाला असं सांगतो की दोन्ही समुद्र, बंगालचा उपसागर असेल, अरबी समुद्र असेल, हे दोन्ही उपस दोन्ही महासागर, दोन्ही समुद्र हे उष्ण आहेत. त्यामुळे याचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हालचाली होत आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून राज्यावर ढगाळ वातावरण होऊन हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता तयार होत आहेत. ही ही कंडिशन मित्रांनो राज्यामध्ये डिसेंबरपर्यंत राहणार आहे. थंडी दक्षिणेकडील भागात कमी राहणार आहे, हे आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर अशा रीतीनं सर्व अंदाज लक्षात घेता फारसं घाबरून जाऊ नका. आपल्या शेती पिकाचं नियोजन करा, सतर्क राहा, सावध राहा, एवढंच या निमित्ताने सांगतो, थांबतो. धन्यवाद मित्रांनो.